ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर पाहू शकता मी तुम्ही, तर आपण हे सोयाबीन खुरपणी करत आहे मित्रांनो. हे खुरपणी केलेलं मोकळं दिसत आहे. पाहू शकता सोयाबीन असं एवढं वाढलेलं आहे. परत हे पाऊस आहे, असं पद्धतीने गवत आहे त्याच्यात, असं गवत आपण काढत आहे, खुरपणी करत आहे. तर खूपच एवढं असं गवत आहे मित्रांनो, तर लयच गवत आहे. तर आपण दमाने चालू आहे आपले खुरपणी कर करायचं काम. आणि आज पावसाचं वातावरण पण झालेलं आहे मित्रांनो. आज जवळजवळ दोन तीन दिवस झाले पाऊस नाही मित्रांनो. तर आज सगळीचकडे पावसाचे वा वातावरण दिसत दिसत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही सर्व बॅकग्राऊंडला. तर पाऊस यायला पाहिजे, कारण की दोन तीन दिवसापासून पाऊस बंद आहे. पाऊस कायमस्वरूपी चालूच पाहिजे. थोडंफार गॅप तर राहणारच आहे पावसाचं, पण जेणेकरून जे आपले पीक आहे त्यांना पाणी कमी पडायला पडायला नाही पडलं नाही पाहिजे, म्हणून पाणी त्यांना पाण्याची आवश्यकता आहे. पाहू शकता किती भरलेलं पीक आहे सोयाबीन. आणि इकडे ही आहे बाजरी, कोळपणी केली गेली मित्रांनो. बाजरी कोळपणी केली गेली आपली. परत सोयाबीन पण आहे, सोयाबीन आपण खुरपणी करत आहे. असं गवत झालेलं आहे बांधाला. बैल आपल्या बैलसाठी आपल्याला कापून घ्यावं लागेल, तर लय मोठे झालेला आहे चारा. तसंच आपला हा जेवणाचा डबा आहे, याच्यात भाजी आणली आहे, पाणी पिण्यासाठी आणली बाबातली. परत इथं आपलं भांडे आणले जेवण करण्यासाठी, ग्लास आहे पाणी पिण्यासाठी. हा आपला खुरपणीचा विळा आहे, आपल्याला थंड पाणी पिण्यासाठी आपल्याला. आणि हे पाण्याची बॉटल आणलेली आहे, पाहू शकता दोन पाण्याची, त्याच्यात आपण भरून ठेवतो थंड पाणी पिण्यासाठी. छत्री आणलेली आहे, डब्बा ठेवलेला आहे इथं. परत परत हे असे मोठे मोठे पट्टे पद्धतीने गवत झालेले आहे बांधाला. तर मित्रांनो असं गवत झालेलं आहे, लय मोठं गवत झालेलं आहे, ते आपल्याला काप कापून घ्यावं लागेल, पहिल्यांदा खाण्यासाठी कापून घ्यावं लागेल. आणि ह्या हा सर्व झालेला खुरपणी झालेला हा सर्व खुरपणी झालेला किती भारी दिसत मित्रांनो. सगळं गवत काढलं गेलं तर हा गवत एवढं असं काढून इथं ठेव टाकलेलं आहे मित्रांनो. हा पूर्णपणे सडून जाणार आहे हा गवत. असं बांधाच्या कडेला टाकून दिलेला हा गवत आहे. हा सोयाबीनमध्ये एवढं वाढलेला गवत होता. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण खुरपणीचं काम चालू आहे. तर.
खुरपणीचं काम तर सुरू राहणार आहे. तर मित्रांनो, अशाच पद्धतीने आपलं स आपलं काम सुरूच राहणार आहे, काम तर बंद राहू शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय मित्रांनो.